नमस्कार मित्रांनो, 4 मेच्या प्रोमोमध्ये ओवीबद्दल चारूचा खोटारडेपणा उमा शिनूसमोर आणते. आता शिनूला खूप आश्चर्य वाटतं, चारू अशी का वागते? पण लाली मात्र खूप समाधानी असते, कारण तिला वाटत असतं चारूसाठी शिनूने होकार दिला आणि आता ती दादाशी बोलणार, ह्यामध्ये कुठलाही गोंधळ नको म्हणून ती चारू आणि मंजूची अजिबात साथ देत नाही. वाढदिवस असल्यामुळे ओवी छान आवरते आणि तिच्यासाठी आजचा वाढदिवस अगदी स्पेशल असतो, कारण श्रीनिवास दोघांच्या लग्नाबद्दल दादांना सांगणार असतो. आता शिनू ओवीसाठी अगदी स्पेशल गिफ्ट आणतो. ते बघून ओवी रडायलाच लागते, कारण त्यांनी गिफ्ट आणलेलं असतं अबोलीच्या फुलांचं झाड आणि अबोलीचे फुलं हे संध्याचे खूप आवडते असतात. संध्याला हे फुलं एवढी आवडलेली असतात की ओवी जेव्हा कोकणात येते तेव्हा ती पहिल्यांदा ह्या फुलांचा शोध घेते. ओवी म्हणते, श्रीनिवास, तू दिलेल्या गिफ्टपैकी हे सगळ्यात बेस्ट आणि स्पेशल गिफ्ट आहे माझ्यासाठी. तिचं बोलणं ऐकून शिनूला खूप आनंद होतो. ओवी म्हणते, तुझे हे गिफ्ट मी कधीही विसरणार नाही. आता शिनू ते रोपटं पुढे करतो आणि खुणवतो, घे. हे सगळं करत असताना तो ओवीसमोर गुडघ्यावर बसलेला असतो. आता ओवी घेत असते तेवढ्यात आवाज येतो, शिनू हे काय चाललं? आता दोघं पण बघतात तर दारामध्ये रघुनाथ उभा असतो आणि दोघांचं वागणं तो आश्चर्याने बघत असतो. दोघंही रघुनाथला बघतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. रघुनाथ शॉकून बघत असतो. आता शिनू आणि ओवी घाबरून एकमेकाकडे बघायला लागतात. आता दादा मला काय उत्तर द्यायचं, ह्यामुळे शिनू आणि ओवी दोघं पण गोंधळून जातात. रघुनाथ म्हणतो, शिनू मी काय विचारतो, हे काय चाललं सगळं? शिनू बोलायचा प्रयत्न करतो पण त्याचे काही शब्द फुटत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, शिनूने आता रघुनाथला सगळं खरं खरं सांगायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.